अरे पावलास रे गणपती बाप्पा, पावलास पावलास आणि माझ्या आयुष्यामध्ये मुलगी पाठवलास रे गणपती बाप्पा. खरंच गणपती बाप्पा, मुलगी खूप सुंदर आहे हो, परंतु तिला एक वाईट सवय आहे, ती खर्रा खूप खाते. तिला थोडीशी बुद्धी द्या आणि तिचा खर्रा सोडवायला लावा गणपती बाप्पा. आणि असं जर झालं ना तर मग मी तुम्हाला एक किलो पेढ्यांचा नैवेद्य चढवीन. हा, अशीच कृपा दृष्टी असू द्या, अशीच कृपा दृष्टी असू द्या.
मोठं वाईट झालं या घरामध्ये, मोठं वाईट झालं.
धोतर टाईट झाला,
बे भैर्या, बे वाईट झालं म्हटलं.
वाईट झाला म्हणालास. <laughs> ही गोष्ट तुला कितीतरी दिवसापासून सांगत आलो का मी, पण तू काही माझ्या गोष्टीकडे लक्ष दिला नाहीस. अरे आपल्या गावाकडे राहिला असतास ना काका, तर चांगला सुखामध्ये राहिला असतास, पण आलास इकडे पुतणीच्या घरी फुकटचे तुकडे तोडायला. अरे ती तुझी पुतणी सारखी तुझ्या मागे भुंकत राहते आणि या जमान्यामध्ये कुठली पुतणीला कुठला काका होते का?
अबे पण मी का म्हणून राहिलो समजलं का तुले?
अरे बिना समजल्याशिवाय बोलत आहो का मी? काका तू काही म्हण, त्या घरचा मान्यवर व्यक्ती आहेस तू, बुजुर्ग माणूस आहेस, तुझा मान सन्मान प्रत्येकाने करावा असं मला नेहमी वाटतं.
हम्म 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 हा
परंतु काका, तुझ्या पाठीमागे जर तुला कोणी म्हणत असतील अबे डुकरा, अबे कुत्र्या, अबे हलकटा, अबे भडव्या, असं जर कोणी बोललं ना काका, तर आपल्याला बहुत वाईट.
काय म्हणाल? बे चुप! तू माझी इज्जत करून राहिला का इज्जत विकवा करून खाऊन राहिला बे?
कशा गोष्टी करतेस का तू? तुझी इज्जत आम्ही नाही करायची तर कोण करायची? पण काका, तुझ्या पाठीमागे जर तुला कोणी म्हणत असतील
का म्हणाल का म्हणाल?
अबे गुवाती कवडी याच्या दुसऱ्याच्या घराला आग लाव्या, अबे हलकटा, अबे पड्यान डुकरा, अबे हरामखोरा, अबे कुत्र्या.
अबे कार बेंड्या, अबे तू कार बेंड्या तिकडे का पाहून राहिला? केवढा बदमाश आहे रे तू. तुला का माझं वाईट झालं म्हटलं का?
मग
अरे ते आनंद जावई वेळे होऊन पागल झाले, त्याचं वाईट झालं म्हटलं.
असं मग ही गोष्ट पहिले काऊन नाही सांगलास तू?
पहिले काऊन नाही सांगलास? अबे जसं ढोबऱ्यातल्या लाया फुटल्यावानी बोलत होतास, मग तुझ्या ढोबऱ्यात हात खुपसू कसा? बे तेल लावलं माणसाची इज्जतीचे चमडे काढला. हम्म कावड्याच्या हाती दिला कारभार ना हागून भरवला सारा दरबार. अशा सारखी गत आहे तुझी. हा काले तो काले और डांबर की ऐसी तैसी कर डाले. आणि तरी या घरात आलो तेव्हापासून मी पाहून राहिलो, मले पाहून तुझ्या पोटात खूप दुखते बे. आणि एवढी चांगली माझी पुतणी आहे, तिला तू का म्हणते माझ्यावर भुंकत राहते?
अबे सगळी खोट तुझ्यात आहे बे कल्लमिया. थांब आता बे कशी आग लावतो बा, आता तुझं कसं करतो. थांब पोरी, ए पोरी इकडे, पोरी इकडे.
काका काका नाही, काका नाही, काका नाही, नाही काका. अरे अरे नको सांगू त्यांना, हे हे लोक मला नोकरीवरून काढून टाकतील ना.
नाही बेटा, लगेच माजलाय तू, खाऊ खाऊ पोकला. थांब, ए पोरी इकडे ये, पोरी इकडे ये, पोरी.
नाही काका, काका एक वेळ माफ कर, एक वेळ माफ कर काका, एक वेळ माफ कर का.
माफ करू.
ओ
<laughs> एक काम कर, शंभर रुपये काढ.
कोणता माफ करावचे शंभर नाही देतो देतो देतो.
पोरी
भाजीपाल्यासाठी ठेवलो होतो रे, भाजीपाला आता कसा आणावा?
तुझा करू का भाजीवाला?
नाही नाही नाही.
एक काम कर, नमस्कार कर.
हा हा नमस्कार गांधीजी बाबा.
अबे भयाड, मले नमस्कार कर,
तू कोणतीही गोष्ट अर्धी काऊन सांगतेस का? एका वाक्यामध्ये सांगायचं.
नमस्कार कर.
नमस्कार काकाजी.
तथास्तु बे,
नाही तताच तू ठीक आहे, पण हा बे
माझा आशीर्वादच मोठा आहे ना बे. एक काम कर, इकडे कोणी पाहून राहिला का पाहिजे चुपचाप.
मीच तर पाहून राहिलो तू.
बोटा बोटा दे. मजा करून राहिला, मजा करून राहिला, तू पाहून राहिला. अबे तुला तर नेहमी पाहतो. इकडे. अबे आपल्या दोघायले तिसरा कोणी पाहून राहिला का या घरात? हे पाय.
मग हे पहिले काऊन नाही सांगलास तू?
ठीक आहे.
कोणतीही गोष्ट नुसती अर्धी अर्धी सांगतेस.
हा इकडे
काका गणपती पाहत आहे.
बोल. गणपती मोदक सारू, आरती करू, दहा दिवस बसू.
नाही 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 नाही.
हा केवढा उलट्या डोक्याचा आहे बे तू. इकडे कोणी पाहायच्या पहिले खिशात टाक, खिशात टाक. अबे ती मंद दुकान बंद. बे माझ्या खिशात टाक.
तुला किती वेळ सांगू का तू पूर्ण वाक्यामध्ये बोलत जा म्हणून? का माणूस तू. हट. घे.
हम्म आता एक काम कर, घरात जा आणि देवाचा आशीर्वाद घे.
आताच तुझा आशीर्वाद घेतलो ना मी.
माझा आशीर्वाद घेतला ना, देवाचा आशीर्वाद घे, मग मी देवाला आशीर्वाद देतो.
देवाने तू आशीर्वाद देशील?
अबे जा ना बे, जा. आता.